100 वर्ष धान्याला कीड लागणार नाही, त्यासोबतच धान्य खराब होणार नाही, तेही कोणत्याही केमिकलचा, कोणत्याही औषधाचा, पावडरचा उपयोग न करता अगदी घरातीलच काही वस्तूंचा उपयोग करून इथे आज आपण 6 असे उपाय बघणार आहोत ज्यामुळे तुम्ही 100 वर्ष देखील धान्य तुमचे टिकवून ठेवू शकता. जो उपाय तुम्हाला सोपा वाटेल त्या उपायानुसार तुम्ही तुमचे सर्व डाळी किंवा धान्य, कडधान्य सर्व साठवून ठेवा, म्हणजे पैसेही वाचतील, सारखं सारखं आपल्याला याला साफ करायची गरज पडणार नाही. आणि हे आपले 6 उपाय असे आहेत की यामध्ये आपला एकही रुपया खर्च होत नाही, अगदी घरातीलच आपण वस्तूंचा उपयोग करणार आहोत आणि सर्व धान्य व्यवस्थित टिकवून ठेवणार आहोत. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, म्हणजे काही ज्या चुका आपण करतो ज्यामुळे धान्यामध्ये कीड लागते त्या चुका कशा टाळायच्या किंवा असे काय उपाय करायचे, योग्य पद्धती कशा वापरायच्या यांना टिकवून ठेवण्यासाठी सर्व डिटेल्समध्ये सांगितलेलं आहे. आणि हो, आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. जास्त करून तर घरामध्ये धान्य किंवा कडधान्य, डाळी खराब होण्याचं कारण असं असतं की आपल्या घरामध्ये ऊन येत नाही, कुबट दमट असं वातावरण असतं, एक ओलसरपणा असतो. जास्त करून तर फ्लॅटमध्ये हा प्रॉब्लेम येतो, असं ऊन न आल्यामुळे डाळी किंवा धान्य खराब होतात. आता स्पेशली घरामध्ये ऊन आणणं तर शक्य नाही, उन्हामध्ये आपण बरीच धान्य आपले किंवा डाळी वाळवतो पण तरीही ते खराब होतात. पण ते खराब होऊ नयेत यासाठी काय करायचं चला बघूयात. तर त्यासाठी इथे आपल्याला लागणार आहे तेजपत्ता. हा आपला पहिला उपाय आहे. तुम्ही नक्कीच ऐकलं असेल की तेजपत्त्याची पानं टाकायची आणि आपल्या जे धान्य आहेत किंवा कडधान्य खराब होत नाही. पण कसं चुकीच्या पद्धतीने जर तुम्ही तेजपत्ता वापरला तर नक्कीच ते धान्य टाकून तेजपत्ता देखील ते खराब होणार. पण याला टाकायचं असं की याला कट करायचं. आता पूर्ण तेजपत्त्याचं पान अशाला असं तुम्ही जर टाकलं तर त्याचा फायदा होत नाही, कारण की त्यामधून वास येत नाही. त्यामुळे तेजपत्त्याची पानं अशा प्रकारे तोडून आपल्या धान्यामध्ये टाकायची. तर इथे मी वटाणा घेतला आहे, तुम्ही याला कोणत्याही डाळीमध्ये वापरू शकता किंवा हरभरा, वटाणा किंवा मोठे जे काबुली चणे असतात त्यामध्ये देखील त्यांना साठवून ठेवण्यासाठी या तेजपत्त्याच्या पानाचा अशा प्रकारे उपयोग करू शकता. जास्त करून तर डाळीपेक्षा कडधान्य साठवण्यासाठी तेजपत्त्याचा जास्त फायदा होतो. आता इथे बघा मी घेतलेली आहे दालचिनी, जी की आपल्या मसाल्यामध्ये नक्कीच आपण वापरतो आणि आपल्या घरामध्ये देखील असते. दालचिनी ही तुम्ही ऐकलं असेल, पण दालचिनी चुकीच्या पद्धतीने वापरली की याचा काहीच फायदा होत नाही. याला वापरण्याची पद्धत अशी की याला थोडंसं कट करून तोडून टाकायचं, कारण की काय होतं, असंच जर तुम्ही याला वास घेतला तर एवढा वास येत नाही, पण याला तोडल्यानंतर खूप छान यामधून वास येतो. तर त्यामुळे याचा जो सुगंध आहे, याचा वास आहे ते आपल्या धान्यांना टिकवून ठेवतं. आता किती धान्य आहे, किती घ्यावं दालचिनी किंवा काय वस्तू किती प्रमाणात घ्याव्या हे धान्यावर डिपेंड आहे. धान्य जर जास्त असतील तर तुम्ही दालचिनीचं प्रमाण किंवा इतर वस्तूंचं प्रमाण देखील त्याप्रमाणेच वाढवा.
म्हणजे अगदी पोत्यामध्ये तुम्हाला जर दालचिनीचे तुकडे टाकायचे असतील तर 7-8 मोठे तुकडे टाकावे लागतील. तेजपत्ता देखील बराच टाकावा लागेल. इथे थोड्या डाळी आहे, थोडं धान्य आहे म्हणून मी याला थोडंच असं टाकत आहे. आता आपला तिसरा जो उपाय आहे तो आहे तुरटी. तुरटी ही डाळीला, धान्याला कीड लागण्यापासून वाचवण्यासाठी खूपच जास्त प्रभावशाली आहे. याचा उपयोग फक्त तुम्ही एकदा करून बघा, तुम्हाला आश्चर्यचकित व्हाल, एवढा छान रिझल्ट मिळेल. अगदी 100 वर्ष काय त्यापेक्षा जास्तही हे धान्य तुमचे खराब होणार नाहीत. फक्त याला व्यवस्थित योग्य पद्धतीने वापरा. आता इथे बघा एक अर्धा डब्बाच ही डाळ आहे, तर त्यासाठी एवढा खडा आपल्याला या डाळीत टाकायचा आहे. कडधान्य असो, गहू, ज्वारी, त्यामध्ये देखील तुम्ही हे तुरटीचे खडे असे टाका, म्हणजे कसं त्यांना जाळी पडणार नाही किंवा त्यामध्ये ओलसरपणा येणार नाही आणि कीड लागणार नाही. कीड लागण्याचं मुख्य कारण म्हणजे त्यामध्ये ओलसरपणा येतो, त्यामुळे लवकर हे धान्य खराब होतात. इथे आपला हा चौथा उपाय आहे हळद. हळद अगदी सर्वांच्याच घरी असणारा पदार्थ आहे आणि हळदीचे याचे उपयोग आणि खूप जास्त औषधीय गुण देखील आहेत, पण हळदीचा उपयोग आपले कडधान्य साठवण्यासाठी देखील खूप फायदा होतो. तर फक्त थोडीशी हळद घ्यायची, धान्याच्या प्रमाणे हळद घ्यायची आहे आणि लावून फक्त अशा प्रकारे याला हलवून घ्यायचं किंवा हाताने चोळून घ्यायचं. हळदीची कोटिंग यावरती तयार होते आणि यामुळे ह्याला कीड लागत नाही किंवा जाळी पडत नाही आणि हे खराब होत नाहीत. यानंतर बघा सर्वात रामबाण उपाय आणि सर्वांनाच माहीत असणारा खूपच जुना कडुलिंबाची पानं, हा आपला पाचवा उपाय आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आता कडुलिंबाचा पानं वापरण्याची पद्धत खूप वर्षापूर्वीची आहे, पण आजकाल आपण विसरतो आणि वेगवेगळे केमिकल पावडर वापरतो. पण बऱ्याच जणांच्या तक्रारी देखील येतात, कडुलिंबाची पानं टाकली की ते 1-2 पानं जरी आपल्या दळणामध्ये गेली की ते कडसरपणा येतो किंवा कडुलिंबाची पानं टाकली तरीही कीड लागते. तर त्यासाठी एक काम करायचं, कडुलिंबाची पानं कधीही स्वच्छ धुवून वाळवून त्यानंतर अशा प्रकारे टाकायची, म्हणजे काय यामध्ये असणारी धूळ किंवा हे आपल्या धान्याला लागत नाही. आणि कडुलिंबाची पानं टाकण्याच्या 2-3 पद्धती आहेत. एकतर तुम्ही अशा प्रकारे टिश्यू पेपर किंवा एखादी पॉलिथिन घ्या, कॅरी बॅग घ्या, त्यामध्ये अशा प्रकारे आपल्याला कडुलिंबाची पानं टाकायची आहेत. मी ते ही पानं वाळवून घेतली होती आणि टिश्यू पेपरमध्ये अशा प्रकारे गुंडाळून घेत आहे. तुमच्याकडे जर टिश्यू पेपर नसेल, तुम्ही साधा पेपर वापरत असाल तर त्या पेपरवरती तुम्हाला सुईने 2-4 छिद्र करावे लागतील. 7-8 छिद्र करून घ्या, म्हणजे त्यामधून याचा सुगंध येत राहील. टिश्यू पेपर कसा पातळ असतो, छिद्र करायची गरज पडत नाही. आता हा पहिला उपाय आहे की याला कसं वापरायचं, याच्या पद्धती बघा. एक तर आता आपल्या घरामध्ये ज्वारी, गहू, बाजरी आपण जास्त प्रमाणामध्ये ठेवतो आणि गहू तर जास्त असतात आणि गहू किंवा इतर धान्य जे आहे ते लवकर खराब देखील होतात. तर त्यासाठी एक पहिलं काम करायचं, रेग्युलर आपण ज्या पोत्यामधून गहू काढत आहोत किंवा ज्या भांड्यामधून गहू काढत आहोत रेग्युलरसाठी वेगळं ठेवायचं आणि जास्त दिवसासाठीचं पोतं हे बंद करून ठेवायचं, सारखं सारखं त्याला उघडायचं नाही. आणि एकच फक्त पोतं अशा प्रकारे किंवा एकच तुमच्याकडे जर मोठा कॅन असेल तर तो वापरायला ठेवा रेग्युलर, जेणेकरून तो उघडझाप होऊन त्यामध्ये हवा जाणार नाही. आता हे पोत्यामध्ये मी अशा प्रकारे टाकलेले आहेत कडुलिंबाची पानं टिश्यू पेपरमध्ये गुंडाळून. एक तर खोलवर एक टाकायचं आणि वरती एक टाकायचं. तुम्हाला जर टिश्यू पेपरमध्ये किंवा पेपरमध्ये टाकायचं नसेल तर सरळ याची पानं अशी देखील टाकू शकता. याला निवडताना ही पानं निघून जातात, असा काही जास्त कडवटपणा येत नाही. माझा स्वतःचा अनुभव आहे, नक्की तुम्ही हे ट्राय करू शकता. यापैकी सर्व उपाय खूपच सोपे आहेत. यानंतरचा आपला सहावा उपाय आहे बोरिक पावडर. बोरिक पावडर बरेच जण धान्यामध्ये कीड लागू नये म्हणून टाकतात, पण बऱ्याच जणांच्या अशा देखील शंका असतात की आता हे बोरिक पावडर आपण धान्यामध्ये टाकलं आणि धान्य दळायला देताना हे बोरिक पावडर काही आपण धान्य धुतलं नाही तर निघणार नाही, ते आपल्या पोटात जाईल. एकतर हे आपल्यासाठी हानिकारक नसतं, त्यामुळे तुम्ही याला असं वापरू शकता. पण तरी तुम्हाला जर याला असं मोकळं तुमच्या धान्यामध्ये टाकायचं नसेल कीड लागू नये म्हणून, आणि हे बोरिक पावडरचा स्क्रीनशॉट तुम्ही दुकानदाराला दाखवू शकता जर तुमच्याकडे नसेल तर. अगदी हे धान्यामध्येच टाकायला वापरलं जातं, कोणत्याही किराणा दुकानात मेडिकलमध्ये सहज स्वस्तात मिळेल. 25 रुपयाला भरपूर हे आलं होतं, यामध्ये मी वापरलेलं होतं. दिसायला मैद्यासारखं असतं. मी याला धान्यामध्ये असं मोकळं पावडर टाकत नाही, कारण की फ्लॅटमध्ये कसं आपण याला दळायला देण्या अगोदर ज्वारी गहू धुवून देऊ शकत नाही, कारण की घरामध्ये ऊन येत नाही, वाळत नाही ऐनवेळी. तर धुतल्या न गेल्यामुळे असं वाटतं कुठं ना कुठं तरी की पावडर यामध्ये टाकलेलं आहे ते आपल्या पोटात जाईल. त्यामुळे अशा पॉलिथिनमध्ये मी पुड्या बांधलेल्या आहेत, त्याला स्टॅपलर करून या पुड्या मी धान्यामध्ये टाकते, जेणेकरून याला धुवायची गरज नाही दळायला देण्या अगोदर, किंवा पावडर पोटात जाईल की काय असंही आपल्याला काळजी करायची गरज नाही आणि आपण धान्याला कीड लागण्यापासून, खराब होण्यापासून देखील वाचू शकतो. सर्व उपाय खूपच परिणामकारक आहे. जो उपाय सोपा वाटेल त्यानुसार तुम्ही 100 वर्ष काय त्यापेक्षा जास्त धान्य साठवून ठेवू शकता. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा. Thank you.